Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त कर्मवीराच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा. सम्राट चौकातील रयत शिक्षण संस्थेच्या रावजी सखाराम हायस्कूल आणि Solapur Mahanagar Palika यांच्या संयुक्त विद्यमाने पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त कर्मवीराच्या प्रतिमेची शोभायात्रा आयोजित करण्यात आली. या प्रसंगी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास महानगरपालिका सोलापूरचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आनंद चंदन शिवे, स्कूल कमिटी सदस्य केतन शहा, धीरज जवळकर, माधुरी पाटील, सेवानिवृत्त शिक्षक आबाजी क्षीरसागर, पोलीस निरीक्षक राघवेंद्रसिंह क्षीरसागर, विचारवंत डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, जैन सोशल ग्रुप सेंट्रलचे अध्यक्ष उद्योजक संजय शहा, नूतनकुमार गांधी, संस्था सदस्य प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे, मुख्याध्यापक मोहन खंडागळे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्रसिंह लोखंडे, निलिमा सिरसट, नितीन अनवेकर, विठ्ठल कस्तुरे आदी मान्यवर उपस्थित होते. कर्मवीराच्या प्रतिमेची शोभायात्रा सम्राट चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, GM चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, BK enterprises या मार्गे काढण्यात आली. ठिकठिकाणी नागरिकांनी कर्मवीराच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या जल्लोषात लेझिम, झांज पथक, टिपरी नृत्य, पथनाट्य सादर केले.